महाराष्ट्रात विविध ठिकाणी मुलींवर होणाऱ्या लैंगिक अत्याचार घटनेबाबत महाविकास आघाडीच्या वतीनं दिग्रस तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय. एका रात्रीतून सरकार बदलू शकतं, एका रात्रीतून नोटबंदी होऊ शकते, तर बलात्कार करणाऱ्याला एका रात्रीतून फाशी का होत नाही, असा संतप्त सवाल महाविकास आघाडीनं सरकारला केलाय. महाराष्ट्रातील बदलापूर, कोल्हापूर, अमरावती, अकोला, लातूर, पुणे, नाशिक यांसह इतर अनेक ठिकाणी मुलींवर, महिलांवर सतत होत असलेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटना घडत असून हे कृत्य करणाऱ्या नराधमास फास्ट ट्रॅक कोर्टात फाशीची शिक्षा देण्यात यावी, या प्रमुख मागण्या घेऊन महाविकास आघाडीतर्फे शेकडोंच्या उपस्थितीत दिग्रस तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
म्हणजेच एकनाथ आपले शिंदे साहेब म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे तुम्ही वारसदार, त्यांचे विचार पुढे घेऊन जाता म्हणतायत. अरे तुमच्याकडून काय अपेक्षा अजून आम्ही ठेवावी? ज्या धर्मवीरांनी असा जे काही प्रकार केला, अशा नराधमांना जे काही उत्तर द्यायचं होतं ते त्यांच्या शैलीत दिलं. तर तुम्ही काय करतायत? तुम्ही तर तुमच्या योजना राबवण्यात आणि खुर्ची राखण्यातच व्यस्त आहे. अरे तुम्ही काय केलं त्याच्यावर अजूनही? तुम्ही फक्त पोस्को अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल केला. काय 5-6 वर्षात ते आरोपी बाहेर येऊन जाईल आणि परत असे प्रकार करायला तर प्रवृत्त होऊन जाईल. आमचं एकच म्हणणं आहे, शक्ती कायदा लागू करा आणि 3 दिवसाच्या अंदर त्या बलात्काराला आणि त्या नराधमाला हे फाशी झालीच पाहिजे. यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी इथे आज तहसीलदार साहेबांना माननीय निवेदन दिलेले आहे.
में जुबा खोलेगा कौन, जुल्म के साए में जुबा खोलेगा कौन, हम भी अगर चुप रहे तो फिर बोलेगा कौन. आज हम लोग यहाँ महाविकास आघाड़ी और आम्ही डिग्रसकर तर्फे मूक आंदोलन करते हुए maharashtra राज्य में नहीं तमाम देश में जो हैवानियत को भी शर्मिंदा कर रही है, ऐसी घटना घड़ रही है.
प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Digras, यवतमाळ.